पुण्यामधील माधवी घोष भांबुरे यांनी म्यानमार येथील यांगोन इथे झालेल्या सौंदर्य स्पर्धेमध्ये Missus Tourism International Queen of the Glow हा किताब पटकावलाय. वयाच्या अडतीसाव्या वर्षी त्यांनी हे सोनेरी यश संपादित केलंय. पुण्यामधील माधवी घोष भांबुरे यांनी म्यानमार येथील यांगोन या ठिकाणी झालेल्या सौंदर्य स्पर्धेमध्ये Missus Tourism International Queen of the Glow हा किताब मिळवला आहे. अडतीसाव्या वर्षी त्यांनी हा किताब मिळवणं शक्य असतं हे आपल्या कर्तृत्वामधनं सिद्ध केलंय. सौंदर्य स्पर्धेमध्ये सहभागी होणं आणि त्यामध्ये यश मिळवणं हे किती कठीण काम असतं हे आपल्याला माहिती आहे. पण पुण्यामधल्या माधवी घोष भांबुरे यांनी आपल्या वयाच्या अडतीसाव्या वर्षी म्यानमार देशामधील यांगोन इथे झालेल्या सौंदर्य स्पर्धेमध्ये सहभागी होत माधवी यांनी आजही आपण ही स्पर्धा जिंकण्यासाठी सक्षम आहोत हे सिद्ध केलंय. माधवी घोष यांना चौदा वर्षांचा मुलगा आहे. त्याच्या शिक्षणाची आणि संगोपनाची जबाबदारी त्यांनी स्वतः घेतली आहे. त्याचबरोबर त्या स्वतः फिटनेस एक्सपर्ट आहेत. त्यांचं करिअर सांभाळून आपल्या आवडीनिवडी त्या जपतायत. अशा स्पर्धांमध्ये महिलांनी निसंकोचपणे सहभागी झालं पाहिजे. आपल्या सुप्त कलागुणांना प्रोत्साहन देण्यासाठी आपणच धडपड केली पाहिजे असा संदेश त्यांनी दिलाय.
नमस्कार, मी माधवी घोष आणि मी इथे आले आहे तुम्हाला सांगायला की मी गेले होते यांगॉंगला आणि तिथून मी Missus Tourism International Queen of the Globe हा टायटल जिंकलेला आहे. मला फार अभिमान वाटतो की भारत देशासाठी मी हा क्राऊन आणलेला आहे. याच्यासाठी मला माझे जे मेंटॉर आहेत, कोच आहेत, मिसेस अँजना मॅस्करिनस, त्यांनी फार मदत केली म्हणून मी आज इथपर्यंत पोहोचू शकले. माझी कंपनी गोयलगंगा ग्रुप, त्यांचा खूप सपोर्ट झाला आहे. माझे हजबंड, माझी फॅमिली आणि माझा मुलगा आणि आई, माझा मुलगा अनिरुद्ध घोष आणि माझी आई प्रभावती भांबुरे यांचा खूप सपोर्ट राहिलेला आहे माझ्या पाठीशी, म्हणून मी आज इथपर्यंत पोचलेले आहे. आणि मला असं वाटतं की प्रत्येक स्त्रीनी आज अठरा वर्ष लग्न होऊनही मी हे अचीव करू शकले आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की प्रत्येकाने हा एफर्ट टाकावा, कुठेतरी आयुष्यात काहीतरी आपल्याला करता येईल, देशासाठी असं काहीतरी करता येईल. हे मीही कधी ठरवलेलं नव्हतं, पण आज मी हे करून दाखवलेलं आहे. त्यामुळे सगळ्यांना आज तर न्यू इयरचे विशेस देते मी. आणि यावर्षी प्रत्येकाने काहीतरी निर्णय, ठाम निर्णय करावा की आपण आयुष्यात काहीतरी पुढे करू शकतो. लग्न म्हणजे तिथे सगळं थांबलेलं नाही आहे, मुलं म्हणजे सगळंच थांबलेलं नाही आहे, पण तुम्ही सगळं काही करू शकता, जग जिंकू शक शकता. त्याच्यामुळे सगळ्यांना, स्त्रियांना माझ्याकडनं good wishes and thank you so much. Thank.
Amol Udmale सह हर्षल कोठावदे, सी चोवीस तास, पुणे.
सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनलवर आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या बघण्यासाठी.